नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी अनेक सकल दिव्यांग संघटना, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती, दिव्यांग वरद निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने कुंभकर्ण झोपेत असलेले शासन आणि प्रशासनास जागे करण्यासाठी अनेक वेळा निवेदना, मोर्चे, धरणे, स्वइच्छा मरणाची परवानगी मागून सुद्धा आपणास एक तर जगण्यासाठी हक्क देत नाहीत आणि मरण्यासाठी स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळत नाही. म्हणून आपले लोकप्रतिनिधी, खासदार आणि आमदार यांना जागे करण्यासाठी आपण नांदेड जिल्ह्यामध्ये 15 जून 2025 ते 31 मार्च 2025 पर्यंत नांदेडमध्ये असलेले सर्व सत्तेतील आमदार आणि खासदारांना जागे करण्याची मोहीम सुरू केलेली आहे. आणि या अभियानामध्ये पहिला टप्पा आपले माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे खासदार, विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांच्या घरापासून आपण सुरू केलेला आहे. पहिल्यामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब, श्रीजया चव्हाण आमदार, आमदार राजेशजी पवार आणि दुसरा टप्पा आमदार हेमंतरावजी पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर, अशा प्रकारे पाच लोकप्रतिनिधी आपण जागे केलेला आहे. तिसरा अभियान उद्या 3 ऑगस्ट 2025 रोजी आपले आंदोलन आपले खासदार अजित गोपछडे साहेब आणि खासदार रवींद्र चव्हाण आणि लोह्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी उद्या आयोजित केलेलं आहे. तर दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी संघटित संघर्ष करण्यासाठी सर्वांनी उद्या सकाळी 10 वाजता अजित गोपछडे यांच्या निवासस्थानी आंदोलनात सहभागी व्हावं. त्यानंतर दुसरे आपण हे आंदोलन तिन्ही लोकप्रतिनिधीला कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी सर्वांनी संघटित व्हावं. हे आंदोलन दिव्यांग बांधवासाठी सत्तेमध्ये अधिवेशनामध्ये पास केलेला ठराव, दिव्यांग बांधवांना आमदार आणि खासदारांचा निधी देण्याचं घोषित करून सुद्धा दिव्यांग बांधवांना खासदार निधी आणि आमदार निधी मिळत नसल्यामुळं आणि एकही आमदार आणि एकही खासदार आपल्या नांदेड जिल्ह्यातील संसदेमध्ये, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांचे प्रश्न मांडत नसल्यामुळं त्यांना जागे करण्यासाठी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन बेरोजगार दिव्यांग कल्याण करती संघर्ष समिती, राहुल साळवे, दिव्यांग वरद निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर आपणास अशी विनंती करतो, या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि आंदोलन यशस्वी करावे. आपण आपल्या हक्कासाठी, दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं, हे दाखवण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात येत आहे.